जय भीम. आपण Prakashparva News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आपण बघत आहात Prakashparva News channel. आपण या ठिकाणी आलो आहोत, तर आपल्यासोबत सर आहेत.
जय भीम, जय भीम.
तर त्या सरांना विचारूया की सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण आपण अभिवादन म्हणून काय सांगाल?
प्रथमतः आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे आज सन्मानाने जीवन जगतो. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रक्तरंजित क्रांती न होता बऱ्याचशा क्रांती अशा झाल्या, ज्याला चटणी भाकरी मिळत नसेल तर त्यांनी शिरापुरी खा, हे लेनिनची संस्कृती आहे. परंतु बाबासाहेबांनी कुठलाही रक्ताचा एकही थेंब न सांडता आज सन्मानाने जी वागणूक सर्वांना मिळते, स्त्री असेल पुरुष असेल, ही समानतेची वागणूक मिळते ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे. आणि मी आपल्या सर्व अनुयायांना एकच विनंती करेन, ज्या डॉक्टर बाबासाहेबांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत ते आपण त्यांना आदरांजली वाहत असताना की त्यांच्यामुळे आपण हे जीवन जगतोय हे वास्तव स्वीकारून बाबासाहेबांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनी हीच खरी मुंबई प्रदेशचा एक कोषाध्यक्ष म्हणून, राजेंद्र सत्वधीर म्हणून आणि मुंबई प्रदेशचा कोषाध्यक्ष म्हणून ही बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने आदरांजली ठरेल. आणि हीच आदरांजली वाहत असताना आपण विनयतेचं प्रतीक असलं पाहिजे. डॉ-, जे डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या चतुसूत्रीवरती जी सर्वांगीण विकास करण्यासाठी जी तत्व अवलंबली त्याचा अंगीकार केला पाहिजे. हेच मी आपल्या सर्व अनुयायांना पुन्हा एकदा विनम्र आग्रहाची विनंती करतो. आणि चैत्यभूमीवर येत असताना आपण कोणत्याही गोष्टीचा गालबोट न लागता आपली भूमी चैत्यभूमी ही स्वच्छ भूमी असली पाहिजे, एवढंच मी बोलतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद सर. आणि खरोखरच बाबासाहेबांच्या विचारानुसार समतेचा रथ या पूर्ण देशामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये नेण्यासाठी आपण या ठिकाणी महामानवांना एक शांततेनं चैत्यभूमीमध्ये आल्यानंतर आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली पाहिजे. तसेच आपली भूमी चैत्यभूमी ही आपण स्वच्छ सुद्धा ठेवली पाहिजे असं सरांनी या छोटासा संदेश दिलेला आहे. धन्यवाद सर, आपण Prakashparva News channel वेळ दिल्याबद्दल आपल्या मनपूर्वक आभार.
धन्यवाद. जय भीम.
जय भीम सर.
तुमचा नंबर देऊन ठेवा.
अ, कॅमेरामॅन सुनील शेलारसह सिद्धेश जाधव, दादर.